टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील प्रेक्षणीय स्थळे क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता पाहुयात सविस्तर वृत्त आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार महाराष्ट्र शासनाकडून शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक विविध उपाय योजना राबवल्या जात असताना आपल्या प्रमुख पिकांमध्ये आधुनिक तंत्रज्ञान व नव्याने कार्यपद्धती अवलंबून कमी खर्चात कसे जास्त उत्पादन घेता येईल यासाठी महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी कार्यालय किनवटच्या वतीने दोन हजार पंचवीस खरीप शेतकरी कार्यशाळेचे आयोजन केले असता ही कार्यशाळा किनवट येथील कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहामध्ये आमदार भीमराव केराम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नुकतीच संपन्न झाली आहे खरीप हंगामपूर्व कार्यशाळ इथे शेतकऱ्यांना शेतीविषयक मार्गदर्शन दर्शवणारे विविध स्वरूपाचे स्टॉल लावण्यात आले होते अशा या स्टॉलला आमदार भीमराव केराम यांनी प्रथम भेट देऊन प्रत्यक्षपणे बीज प्रक्रिया जाणून घेतली या खरीप हंगामपूर्व कार्यशाळेचे उद्घाटक तथा अध्यक्ष म्हणून आमदार भीमराव केराम यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती तर प्रमुख पाहुणे म्हणून पोखरणी येथील कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ माणिकराव कल्याणकर तसेच सेंद्रिय शेतीचे मार्गदर्शक गोपीनाथराव पाटील तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार बी भीषण पाळवदे कमठाळा येथील मंडळ कार्यकारी अध्यक्ष उमाकांत कराळे प्रगतीशील शेतकरी म्हणून नंदकिशोर गायकवाड दत्ता आडे यांची प्रमुख उपस्थिती होती महाराष्ट्राचे वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्काराने सन्मानित झालेल्या कनकवाडी येथील सुबोध व्यवहारे लोखंडवाडी येथील शेतकरी महिला वनिता फोले व झळकवाडी येथील मारुती डुकरे या शेतकऱ्यांचा आमदार भीमराव केरान यांच्या हस्ते याप्रसंगी सत्कार करण्यात आला आहे खरीप हंगामपूर्व कार्यशाळेदरम्यान अनेक उपस्थित मान्यवरांनी सेंद्रिय शेती फळबाग शेती विषय मार्गदर्शन केले तर पोखरणी येथील कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ मानिकराव कल्याणकर यांनी आपल्या प्रमुख पिकाविषयी लागवड पद्धत आणि त्यावरील उपाययोजना याविषयी मार्गदर्शन केले तर खरीप हंगामपूर्व कार्यशाळेचे उद्घाटक तथा अध्यक्ष म्हणून आमदार भीमराव केराम बोलताना म्हणाले की पोखरांच्या माध्यमातून माहूर तालुक्यामध्ये विविध उपाययोजना राबवल्या आहेत त्याचबरोबर शेतीपूरक साहित्य सामग्रीचे वाटप करण्यात आले आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या विविध उपाययोजनेचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी शेतीमध्ये जास्तीत जास्त कसे उत्पन्न घेता येईल याकडे लक्ष द्यावे असे आवाहन यावेळी आमदार भीमराव किरान यांनी या कार्यशाळेच्या व्यासपीठावरून शेतकऱ्यांना केले केंद्र सरकार असेल की राज्य सरकार असेल सदस्य सगळ्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय अशा पद्धतीची असणारी योजना आपण राबित आहोत त्याची आपण पुढे असताना लाभार्थी आहोत कमी प्रमाणामध्ये काही लोकांना मिळाले नसेल तर बहुतांश लोकांना त्याचा असणारा लाभ त्या ठिकाणी आहेत नानाजी देशमुखांच्या जे भारतरत्न ज्यांना देशाने भारतरत्न म्हणून त्यांना सन्मान केला ते नानाजी देशमुख त्या प्रतिक्षेमध्ये मोठ्या प्रमाण त्यांचं आहे आणि त्यांच्या नावाने कोकणा नावाची योजना आपण भागामध्ये मागच्या काळामध्ये आहोत ती साधारणतः त्या किरवड तालुक्यामध्ये जवळपास पासष्ट गावं होती माहूरमध्ये तेरा गाव होती आता नवीन यांच्यामध्ये जवळपास बेचाळीस आसपास किरवडमध्ये प्रतीसच्या आसपास मला वाटते माहूरमध्ये ह्या सगळ्या गावांमध्ये ही योजना आपण आहोत

महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी बालाजी मुंडे यांनी यावेळी माहिती दिली आहे शेतकरी नमस्कार या वर्षी कृषी विभागानं महिन्यातच संपूर्ण राज्यामध्ये पाच व सहा मे रोजी मान्य सन्माननीय लोकप्रतिनिधी मान्य आमदार महोदय दे यांच्या अध्यक्षतेखाली पूर्व हंगामपूर्व आढावा सभा घेऊन शेतकऱ्यांना जे खरीपावी जे काही तयारी करायची या तयारीच्या संदर्भामध्ये जे काही सूचना द्यायच्या त्या दे, सूचना देण्याच्या संदर्भामध्ये दे, आदेश शासन, शासन प्राप्त होते त्या अनुषंगाने आज किनवट तालुक्यामध्ये आपण ही सभा घेतली होती या खरीप हंगामा कार्यशाळेचा उद्देश असा आहे की येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपल्याला जे आपले जे काय प्रमुख पीक आहे त्या प्रमुख पिकांमध्ये आपल्याला काय काय कार्यपद्धती नवीन जे जेणेकरून आपल्याला शेतीमध्ये अमूलाग्रह असा बदल करून शेती उत्पन्नामध्ये खर्च कमी करून नफा कसा वाढवता येईल यावर आपल्याला भर देण्यासाठी ह्या कार्यशाळा आपण आयोजित करतो